Good morning. रात्रभर पाऊस आलता आमच्याकडे, नाही का Leo? काय बघतोस? फुल किती छान आले इथं. Leo, सकाळी सकाळी लय फ्रेश वाटतं असे फुलं पाहिले, मस्त वाटतं. परत पाऊस चालू झाला आता. ढाला ढोला. Leo चप्पल दे इकडं. मम्मीची चप्पल घेतली ना? धरला धरला लोट्या. चप्पल दे. <laughs> माझ्या मम्मीची चप्पल आहे, चप्पल दे. धरला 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 धरला. Leo Leo, ते तुला बोलवतोय खेळायला. लोकांचे गुरु शेळ्या रानात चालल्यात. Leoला आता ते दिसलेले आहेत, अजून वाट बघतोय तो. आधीच तयार आहे लगेच उड्या मार. त्याच्याकडे बघ पोच त्याची. गेले गेले गेले. <laughs> Leo हा ना, बुबू आहे ना तिकडं. तू तुला बघून गाणं म्हणतात काय ते बाबा? <laughs> कोण आहे? हा का? मम्मी बाजूला सर का पाय तोडवीन.
Leo Leo baby. तो ती सुमन मावशी काय म्हणते बघ बरं. लय बुबू आलेत ना,
लय कुत्रे आले त्यांचे.
याला दिसलेत ते.
कुत्रे आहेत ग.
चल पाणी प्यायला चल, बस झालं, चल चल. गेले गेले, चल
आवाजाने नाही जात ते.
चल
सरपंच.
ये इकडे चल. कोण दिसतंय? हा बुबू आहे ना, वेगळाच आहे. नवीनच पांढरा बुबू आलाय कोणाचा तरी तिथे.
कुठे गेला?
मम्मी ना तिकडं.
पळू नको. बावळ्या कावळ्या.
Good evening.
तेवढी लय भारी पळत. कुठे गेला का तो?
मन्नू सारखं पळत आहे. मन्नू मन्नू त्याच्या तिच्यासारखं कर ना.
हा,
One two.
one
अयो त्याला लगेच कळत आहे बघ ना बदल केलेला. हा सकाळी पडलेला चिमटा तिथंच होता काय अजून? Leo <laughs>
one one.
Leo दोन अंड्याची भाजी.
त्याला लगेच बदल जाणवतोय बरं का. आम्ही इथं झाडं लावलेत, लगेच बघत राहतोय.
त्यातली चार अंड्याची दिली आम्ही तिघांनी खायला. पण माझ्या
Leo माती बघ ना, हो झाडं लावलेलं लगेच कसं बघतोय.
तिथं काहीतरी करीत
हो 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 घुसायला बघतोय. ऐ पोरा,
तर मातीचा पण वास येतो.
ते झाडं ठेवीतच नाही. ब्रह्मकमळ किती मोठं होतं, त्याने अख्खं तोडून टाकलंय.
काय तिथं होतं गेलं.
हो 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 Leo काय चाललंय? माती उकरून काढली गुलाबाच्या झाडाची सगळी. गेली तिकडं फिरायला Leo, इकडं इकडं तोक तिकडं गेली, तोक तिकडं फिरायला चालली मम्मी गेली. आपल्याला नाही नेलं तिने. कोण दिसलंय? शांत बस बरं, चल तिकडं. हा किती लांब आहे ते बुबू. ते बघतोय तुझ्याकडेच बघतोय. पळाला पळाला पळालाच. Leo सगळ्यांना घाबरवतोय नाही का Leo? पळून लावलं ना तू. काय खेळ चाललाय Leo चा. Leo दात पडतील. काय दात पडन ना, दात पडन नाही घोड्या, पाया पडन. नुसता भुंकत राहतोय पोरगा इथं उभा राहून. उड्या मारायला शिकलाय Leo तो आता. गुरं सकाळी रानात चालले ना तेव्हा भुंकतो. आता गुरं रानातून घरी यायला लागलेत तर भुंकतोय. किती भारी दिसते ग्रीन ग्रीन झाडं, त्यात आमचा cute cute Leo, handsome Leo, Leo Kumar. पाणी प्यायचंय आज. Leo दिवसभर नुसतं भुंकत राहतोय बाबा बाबा. नाही का Leo? Leo मला दे. कसं वाचतंय. कुठं ठेवली खेळणी? लपून ठेवली इथं पोराने.
झोप आली Leoला, झोप आली. चलो, बाय, गुड नाईट.